तेही लोक आखे ललित भाऊ काय या आमच्या पाडवी आखे गुरु महाराज हाय आखे आणि तो पाको हिकलो हाय आखे गुरु महाराज त्या कामी देवकी देदोवी हाते याले ई मिलियो माया आख्यो आमे मान गरुजून नाही पोडे मा पोऱ्याल निवडा के ता गुरु महाराज मंत्र ठोकी दे आखे फटाफट शिवसेना मते पडी जाय म्हणजे आय गोग्यो तो वेल्यो नाही पेने आखावला आखे पोड्यो काय ते बी देवके यो वितियाली याले पू दे दो ताई तुमने पूछो आपू निवडी दे दिलो आमदार पंधरा वर्षे आपू हुई बी वेयो तीही तीन तर पस्तीस है पेन पंधरा वर्षे तियाल वेयो एकू ती आपू तालुका बारा में किंवा जिल्हा बारा में गोगता है यो टीव्ही पे विधानसभा में एकाते भी पेन आयता गोगुक ना हे तेक ना है गोगुक ना है की आणि गोगे म्हणून मान पुरस्कार देतो म्हणून मा तुमने है विनंती री जो माहू तुमा कहता चोवीस कलाक उभी रहतो वे त्या विश्वास ठेवजा ने काँग्रेस वाले आखते हैं आमा सरकार आली तर तुम्हा बाठो बंद की देऊ ते रहता लाडकी बहीण बी वीर जाजा आणि बाठे वीर जाजा म्हणून काँग्रेस वाला एक मत मा द्या मतदान जहाँ अभी तात आमो आजी आखू जे पे नामीन ने आखी देऊ जर मते दे दे तर तुम्हा पैसा डायरेक्ट बंद वेणार. आमा शिंदे साहेब आजी मुख्यमंत्री बण्यो ता आहे या दोन हजार रुपये अमु तीन हजार के येणार आहे. या शिवदूते संमेलन में ही खास की ने मोरांबा गोटू जे पदाधिकारी ही अल्लाह है मा त्यान सुद्धा विनंती री का आपू जे शिवदूत है ते महाराष्ट्र मुख्यमंत्री शिंदे साहेब है आणि त्या जो पोयरो है एकनाथ शिंदे साहेब पोयरो जो है तो श्रीकांत शिंदे साहेब है. आम्ही आपू अरे जेंड वेणारो है आम्ही ते इवेई त्यारी जेंडवी ते जे काही सूचना दी ते सुद्धा आपने है आ, पालन केलेलो है. यही या भागू मेरिया जे तमाम है रस्ता भी पाई भी जे आज लोग तुमने हमने अपने बठान मालूम है पंद्रह वर्ष केसी पाडवी निवडे कियो त्या आदिवासी विकास मंत्री सुद्धा बोण्यो पावन बोयो तुमने मालूम भी था मालूम नहीं भी था आखी दूं. आदिवासी विकास खाता में एका वर्षाले सोळा हजार करोड रुपया होता सोळा हजार करोड रुपया आणि ते आदिवासी आदिवासी पे खर्च करा केता होता ते रोड भी पाई भी वीज भी त्या बाठा केता खर्चो करवा केल्या केता रहता हा पेन आपू भागू जो आमदार है केसी पाडवी इन जागे जहा यही हेंगला पाए दुर्मा जहा हेंगला पाय वाले बहुतेक ही आणले भी रामपुर ग्राम पंचायती में हेंगला पाय है। आजादी छिहत्तर वर्ष में ये है। आम्ही लोग रोडू कहता बिचारे केडवो कहते पे नहीं जाहीर माखी दी त्या रोड स्थल के या सब आमचे पाडवी काही ठाकूर येणार ना आहे काय केसी पाडवी ना तर त्या केसी पाडवी देखाय ना का सोलह हजार करोड रुपया तियाल जहाँ मिलता भी आणि ते सोलह हजार करोड रुपया जर खर्चू तो नवी मायो तुमने है मापे लेखा जोखा है। जहाँ मायो विधानसभा प्रश्न विषय का आदिवासींचे पैसे आतापर्यंत कुठे खर्च केले ते मला पाहिजे। तर आपू जे सोळा हजार करोड ने या केसी पाडवी साहेब मंत्री असताना बारा हजार करोड रुपया बिहरी जागे दी देता या कपाटो बांधा गियो आपू खर्च करा का। हा ही रोड जोजे पाय जोजे की आप जो आपू विषय केता ही मा शेतकरी बाठा आला है जे की लाडकी बहीण योजना साहेबों दे दी ते की आपू शेतकरी केता प्रत्येक शेतकरी खाता में राज्य सरकार आणि केंद्र सरकार हो जे योजना है त्या त्या शेतकरी खाता में सहा सहा हजार रुपया राज्य सरकार सहा हजार है केंद्र सरकार ते सुद्धा अपने है दी रही है। तीन नंतर जे शेतकरी आहे आपू ही काय दहा वीस एच पी केडा मोटरिया ना आपू ही आपू शेतकरी तीनू पाचू खूप खूप ही तर सातू साडेसात बी ना पण या महाराष्ट्र सरकार हो साडेसात एच पी पर्यंत जी या मोटरिया बी त्या सुद्धा वीज बिल आहे मोफत की देतो। एंडो सरकार आहे काय तुम्हा आम्हा एको आक्तोविक भाई आमने काय देतो तर तियाल सुद्धा शेतकरीन सुद्धा तर वंचित केलो वंचित एको रियो विथ काँग्रेस वालो तिया जहां मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जहां सुरू की तर काँग्रेस वो माफ के मैं माँ बोइयों पे ने काँग्रेस जो जे पोंगा वाले आते ने ते आके बिल्कुल फार्म बापा वो ठोकते हैं ठोकते हैं। ये महायुति वाले शिंदे साहेब ठोके आखे तो ठोकते म्हणून तुम फार्मे मा पोहा कहा आखते ते तुमने मालूम है। आम्ही लोकसभा इलेक्शन कियो आपू हिनाताई उबली आथी त्या कहता आपू प्रचार केतले भाई हिनाताई निवडावी आणि ती गॅस भी खूप देता ते गॅस भी आम्ही एका महिलाले अपने तीन गॅस है मिलणार आहे। पहिला आपण रोकडी तिया ते गॅस अंडी पोयली बोलो आणि आपू खाता में ते पैसा आवणार आहे मोफत है तीन तीन गॅस एका वर्षात देवलो। त्यारी आपण जहा मुख्यमंत्री साहेबो हे योजना तुमने हमने बाठान डिक्लेअर की आणि डिक्लेअर केल्या नंतर काँग्रेसो तुमने आख्यात का काँग्रेसो वाला हा काय प्रचार केलो राहुल गांधी ही आणि काँग्रेसो वाला तुमने मालूम है।
हमारे लोकसभा के उम्मीदवार को चुन के दो तो तुम्हारे खाते में खटाखट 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 आठ हजार आ जाएंगे। पण त्या ठोकू काँग्रेस वाला तर काही आला नाही। पण या महाराष्ट्र शिंदे साहेब हो जहाँ ये योजना डिक्लेअर की आणि तुम्हा खाता फटाफट फटाफट पंधरा सौ रुपया आला। तहा ते केडो ठोक आहे आपने भी म्हणून काय महिला नाराज मा भी हा तुमने पोरा नाही दे देवी आखिन तुम फासला पोया। ज्या ज्या महिला सुरुवातील जे की योजना वेई ते की आमू डिक्लेअर केयो ते की साहेबू डिक्लेअर केया नंतर बॅनर लागवीन जहाँ फार्मे पोये आणि पहला टप्पा में अगस्त महीना ही लोगे छत्तीस हजार महिला ऑनलाइन वेलो छत्तीस हजार महिला आपू तालुका आणि धडगाव तालुका में तेवीस हजार पहला ऑनलाइन वेलो आणि त्या ताव लोके काँग्रेसू महिला फार्मे पोहोचले नाही बोयो। माफ के जाए गाल खराब लागे पे नहीं जो है तो आखो ત્યાં फार्मे ना पोये। पण जहाँ महाराष्ट्र मुख्यमंत्री शिंदे साहेब ત્યાં जहाँ आख्यो कमी रक्षाबंधनच्या अगोदर आहे किंवा रक्षाबंधन पर्यंत तुमच्या खात्यात पैसे टाकून देणार केडालूच भरोसो नाही आतो। ही ठोकते हैं ही ठोकते हैं कि एक महीनो लोगे तुमने है माँ बोयन फार्मे ना पोरा दे दे। पण जहाँ रक्षाबंधन है चार दी बाकी आता और रात्री आठ वाजे ने तुम्हा खाता फटाफट है तीन तीन हजार रुपया पोड़ा लग्या। तहाँ काँग्रेस वाले जागते हुए ये ठोकते ना हा आपू भी पोहलिया ने मोही जहा आणि ता हाती काय बोहनिया पोरा गया माफ के जा तियोन भी आमो मिलवी देऊ आमो काय त्या काँग्रेस वाला हो ठोकना तिया भी कहता आमो हो आमा शिवसेना बाठा पदाधिकारी आणि या महाराष्ट्र मुख्यमंत्री त्या एकू जाखलो आहे हमने जहाँ जहाँ मीटिंग लेता एकू जाके का तुम्हाला माझी लाडकी बहीण हे योजना किंवा जे भी योजना आम्ही देतो आहे ते शेवटची शेवट महिला ते एकवीस वर्षापासून पासष्ट पर्यंत असेल, तिला कोणतीही अडचण येत असेल तर आम्ही बसलो आहे, आम्ही तिच्या करून देऊन ते जबाबदारी तुमच्याकडे दिली आहे। धडगाव अक्कलकुवाची एक बी महिला शिल्लक नाही राहिला पाहिजे म्हणून आमो तुम्हा फातला दिन रात उभ्या ने तुम्हा खाता पैसा पडी ताव आमो बी ना होणार। ज्या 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 खाता पैसा नाही पड्यावी ज्या ज्या ऑनलाईन बाकी बी त्या त्याल मा हात जोडून विनंती आहे का अंगणवाडी ताई ही तुमजा ही गुजरात we M P we Rajasthan we ललित भाऊ आख्यो ते की जहाँ पहलो विषय आलोक महाराष्ट्राच्या सर्व महिलांना देणार आहे। मग त्याच्याबरोबर शेतकरी पाच एकर जमीन नाही पाहिजे।
डोमोसाइड पाहिजे, अमुक पाहिजे, जहाँ केडवो आव्यानंतर है हमने जहाँ मालूम पड़्यो कि भाई एक ही एक ही है। आपू तालुका ने खूब से लोगों फोने आवा लागे दादा या तो खेती है, आपू गुजरातून लागिन है, यूएन एमपी लागिन है आणि काही राजस्थान वाले भी है। या काही लोग फोने आवा लागे का फक्त महाराष्ट्र महिलां पैसा मिले आणि आमा काय दादा, तर तो विषय सुद्धा महाराष्ट्र मुख्यमंत्री साहेब लामू आख्यो साहेब जर हे महिलांची योजना जर आपण जे बी महिला असेल पण आपल्या राज्यामध्ये वास्तवित करत्या आणि त्यांना जर हे सर्व लागू करून दिले तर आपल्याला त्याचा मोठा फायदा होईल। आणि म्हणून लगेच साहेब हो ते डिसिजन लेतो, ते गुजरातची असेल का राजस्थानची असेल का मध्य प्रदेशची, ते महिलाच्या पतीच्या नावाने आधार कार्ड जोडा, तिला सुद्धा देऊ म्हणून त्या बी टेन्शन लेवलो गरज ना, ती बाहेर सुद्धा पैसा मिळणार आहे। म्हणून एकूण गुजरात पायवी एका एम पी ने पायवी तर ते सुद्धा तो फार्म पोवल्या जोजे म्हणून तियाले तियाले त्याला बी पैसा मिळणार आहे। आणि म्हणून ही खास कीने जे शिवसेना पदाधिकारी आहे, जे शिवदूत आहे, जे शिवसेना सरपंच आहे, शिवसेना शिवसेना तमाम जे कार्यकर्ता भी शाखा प्रमुख भी आपण आम्ही लोक आपण निमिया त्या नामो प्रत्येक शिवदूत आहे त्या टी शर्ट देणार आहे। मा तुमने आज जोडीने विनंती री ते टी शर्ट पोवीने आपने हे प्रत्येक महिलाले ते योजना मिली की ना ते सुद्धा खात्री केली जा आणि तो लिस्ट बनावी लियाव जा, जेणेकरून ती महिला अडचण आवे ते रोज दी अकल को आम जाईन वखोने के खापरूम जाईन वखोने के बेन बेन तीन तीन तास ते रेंजूम उभी नाही रे या कहता आपू जाता शिवदूत है, सरपंच है, पंचायत समिति सदस्य है, शिवसेना जे पदाधिकारी है, महिला पदाधिकारी है, त्यान सुद्धा खासगी विनंती है जेणेकरून त्या पैसा त्यान मिली देऊ लोक कहता आपू बाठा कर्तव्य जबाबदारी है। मुझे या अरी अरी महाराष्ट्र मुख्यमंत्री शिंदे साहेब आपने काय काय योजना दे है, आपू कहता का तो हारो काम के है आणि तिया कहता सुद्धा आपने है को को जायने त्या लोकून होमजावी देवलो, कारण जो देहे तियालो फुटते हैं, जो ना होतो तियाल केडो ना फुटतो। तापसिंग दादा आम्ही त्या उदाहरण के केसी पाडवी पंधरा वर्षाम का एक जागे बोकडा मोकडा मा खा लवी बिहिरोत काय ना आहे तर महाराजी होय भाई माय हूँ एकोणीस बी आखलो पोळे चाली पण तुमने बोकडा बी नाही दिनू कुकडा बी नाही देऊ कदाचित त्या जाय बोकडे कुकडे खावी देतो ता छाकले मोते ते बी ठोकी देते मैं माही तहा स्पष्ट आखलो बाई मान चालतो ना कहा। आम्ही ही एक मजाक के एक तुम्हा जे तीन हजार तुम्हा पोंगावालो मागे का तो तुमने एक ही लाग्यो का कहा मजाक कहियो आपो पोंगा वालो जोर साकी ना लो आणि त्या बहुत रुपया बिन पी गियन थोडो जोर साकलो वेयो आणि तुम्हा जर पंधरा सौ रुपया तीन हजार नहीं देता तो मार भी दी सके है कना। मुझे वो अनुभव है पैसा देती कि ना ने माँ है तुला तुम एको जाख जा आमा लाडकी बोयूं अध्यक्ष है बोटलो होपाटा पाड़ी थी तुमने हमू हाय महाराष्ट्र मुख्यमंत्री थाय जे तुम्हा संरक्षण कहता पेन हमू बठ्ठा तुम्हा संरक्षण कहता उभा आणि हे जबाबदारी बठा शिवसेना पदाधिकारी होपली पावन बोयो हो आपू ही दिल्ली धोरण ही जागे जाए तिया पाइंट काय तुमने है आवनारो ना पेने दिल्ली धोरण है आए जहाँ जोलमा लाल लो तेडा में दिल्ली धोरण जहाँ काम शुरू वेलो त्या समय ले आई चार वर्ष आतो आम्ही मा वो ये छप्पन वर्ष भी गए इतवा तुम आणि तिया मागारे आमदारे आणि खाय तारू जोर गोठे के या तर नरेंद्र दादो एक वार्या भाजपो आमदार बण्यो आणि बेन वार्या दिलवर सिंग दादो ती पेला तियान मंजूर केलो आतो तो धोरण. हा पुलत सरकार में एकोणीसशे चौऱ्याहत्तर ना चौ चौऱ्याहत्तर में मान्यता मिळली धोरण तर तहा तो आथो आणि तेहेने आम्हा ही धोरण मंजूर केलो तीन कोटी आणि एकोणऐंशी लाखो धोरण आथो. त्या धोरण पे जे बी आला राज्यकर्ता आला बी जे आला ती यहाँ ते योजना वाटत गी वाटती गी वाटती गी बेनसो सेहेचाळीस कोटी रुपया त्या पे खर्च वयो ते बी तो धोरण है रुंबी होतो थोबी आमने पाय ना देतो आमो आम्ही पाय मिली तहा पाय मिली वाट जोवी जोवी माँ भी वही चौप छप्पन वर्ष भी गए पेन आम्ही या महाराष्ट्र सरकार शिंदे साहेब यान माया आख्यो साहेब आई तुम्हारी जोडा हूँ पेन माँ भागू तमाम जे काही जे योजना है ते योजना तुमने की दिया पड़ी आणि त्यामने केले केले प्रमुख योजना है ते एक दिल्ली धोरण भी तिने तरुण मालूम है जे तरुण मालूम हिल ठिकाण आहे तिही हम पाच सौ कोटी एक प्रोजेक्ट के वो केलो है तर त्याला मान्यता किंवा या तमाम या जिल्हा मेरिया काय काय योजना आहे ते ध्यान होते. तर पहिली मागणी मा आथी या दिल्ली धोरण तुम पैसा द्या चारशे सत्तर कोटी पेने त्यामने रस्ता वगळूया आणि चारशे बावीस कोटी आणि चौऱ्याऐंशी लाख रुपया पावन बोयो माया साहेबो अरे जोड्यानंतर मंजूर की देता ते आम्हा भागो बत्तीस सौ एकर जमीन आहे सिंचन खाली आवी आणि जेणेकरून गुजरातमा मेहला जात्या हमने रोजगार ना आहे विधानसभा भी गोग्यो कामा मेहला जा गुजरातून जायने एगू पोयरी थोविले है किंवा एगू मा बोयू थोविले है आणि ता तो सामने वालो आवे रोडेक मा बायू ती राखी लेती मा पोयरी ती राखी लेती आणि तियुल सुद्धा अपने है गुजरात नहीं ना जो जे म्हणून आमा है जर धरण की देतो तो खाली हमने पाई मिली आणि तिया कहता आपू होती मोठी निधी मंजूर की देती. जहाँ ये गरोदर माता जहाँ विषय कहता कामा है नंदुरबार लीजा कहता हमने एक तास लागतो भी आणि गरोदर माताल जहाँ हम रस्ता ली जाता वे आणि हिने केली सुविधा नाही असला कारणाने हिनो पेशंट खापरले गिये होराफोली पेशंट खापर खापरली आले आणि खापूर वाले आगते अक्कलकुवा ली जा अक्कलकुवा वाले आगते नंदुरबार ली जा आणि वारंवार रामू दादो भी ललित भाऊ भी तापसिंग दादो भी राजू दादा भी ही गोवाली सरपंच भी हे बाठा मागणी थी तालांबा सरपंच या बाठा मागणी थी का दादा हमने जर खापरूले तुम गरमी रुग्णालय की दिया तर खूप भार हवे आणि म्हणून खापरूम सुद्धा आपण तालुका जो अक्कलकुवा जो दवाखाना होतो तो खापरूम की देतो आणि जे सेवा तुमने नंदुरबार में जाईन मिळतली ते अक्कलकुवा में खापरू दवाखानो पंधरा कोटी आणि अक्कलकुवा दवाखानो पंचवीस कोटी मंजुरी या शिंदे साहेबों की दे दी पावन बोन. आपू भागून तारासवे हे म्हणून पिंपळखुटा झेंडा ती तालुका रुग्णालय आणि मोलगी जिल्हा उप रुग्णालय द्या हे सुद्धा मागणी आहे. आणि ती आरी आरी डोकुमेरिया जे लोक आहे आणि त्या तारासने वेरांजो जे ते होते दूर आवता म्हणून मोलगी तालुका वेरांजो जे म्हणून ते सुद्धा मागणी केली जेणेकरून आपू गरीब से गरीब महाले जे तारास पडे है भाडो खर्चीन जहाँ पडे है आणि तो नाही वेरांजो जे म्हणून आपण तिया सुद्धा मान्यता मागे ती आरी आरी विकास कामे माने या महाराष्ट्र मुख्यमंत्री हैं सत्तर कोटी हमने हैं कामे दे दे ते जी जी आपो संतनारा हा अपने पंच्याहत्तर वर्ष में नोटिफाई किए त्या उदाहरण माही त्या धरण दे दो मा वो या जे छप्पन वर्ष छप्पन गियो है पंचावन छोडीन बावन वर्षा पहिला जो धरण बांधलो जर तो पाच वर्षा अगोदर भी पूरो वेतो किंवा दोन वर्षा भी पूरो भी जातो ते भी आमा चालीस वर्षा में जीवनमान हुदरी जातो जीवनमान. पण ते जय महाराष्ट्र साहेब आज मोरांबा गटमध्ये शिवदूत संमेलन सुद्धा साहेब आम्ही इथे घेतलं आहे आणि त्याचबरोबर जे मुख्यमंत्री लाडकी बहीण ते सुद्धा आपल्या बरोबर संवाद साधणार आहे. म्हणून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा मुलगा श्रीकांत शिंदे साहेब आपल्या बरोबर जुळला आहे. आम्ही नंदुरबार जिल्हा आणि अक्कलकुवा तालुक्याच्या वतीने जोरदार टाळ्या वाजवून साहेबांचं स्वागत करायचे आहे. श्रीकांत शिंदे साहेब आपल्या बरोबर जुळले आहे. मी साहेबांना विनंती करतो का वेळा वेळ काढून तुम्ही आम्हाला वेळ दिली. माझ्या या मोरांबा गटाचे शिवदूत लाडकी बहीण योजना तमाम जे महाराष्ट्रामध्ये जे आपण जे योजना राबवतो आहे त्याच्यासाठी एक वेळा अजून मी श्रीकांत शिंदे साहेबांच्या जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करा आणि साहेबांना मी विनंती करतो का आपल्याला मार्गदर्शन करणार श्रीकांत शिंदे साहेब.
एक मिनिट हा, एक मिनिट.
जोरात आवाज द्या, जेवण बनवलं आहे, टेन्शन घ्यायचं नाही. एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढ़ो. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदे साहेब तुम आगे बढ़ो.
चला सगळ्यांना जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. बोला साहेब.
आवाज पोहोचतोय माझा?
हो साहेब, येतो येतो येतो.
चला, मी सर्वप्रथम आमच्या पाडवी साहेबांचा धन्यवाद व्यक्त करतो की एवढा मोठा मेळावा इथे आयोजित केला तुम्ही.
धन्यवाद साहेब.
आवाज येतो काय सर? आवाज येतो क्लिअर माझा?
हो साहेब, येतो येतो. मी बसून
सगळ्यांना येतो का? महिला मोठ्या संख्येमध्ये बसलेली
आवाज द्या, आवाज द्या. हो सांगा, हो सांगा. हात उचे काय द्या.
आणि या महिलांमध्ये महिलांमध्ये किती आहेत लाभार्थी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण? वा, सर्वच्या सर्व आहेत वाटतं.
हो हो साहेब.
चला, आज महिला मेळावा आणि शिवदूत असं संमेलन इकडे आयोजित केलंय. तीन चार हजार लोक आज अक्कलकुव्यामध्ये उपस्थित आहेत. सगळ्यांचा धन्यवाद व्यक्त करतो. आणि ह्या ज्या महिला बहिणी उपस्थित आहेत इतक्या मोठ्या संख्येमध्ये, कारण की पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये कुठल्या मुख्यमंत्र्यांनी, सरकारने एवढ्या योजना ज्या आहेत महिलांसाठी सुरू केल्या, महिलांना त्यांच्या पायावरती उभं करण्याचं, महिलांना सक्षम करण्याचं काम केलं. केलं ना सगळ्यांना? पैसे आले की नाही सगळ्यांच्या अकाउंटमध्ये? किती पैसे आले?
मग आता कसं कसं वाटतंय, चांगलं वाटतंय की नाही? हा, सगळ्यांचं बँक अकाउंट, बँक मध्ये अकाउंट आहे का? मग आता कसं स्वतःच्या अकाउंट मधून स्वतःच पैसे काढणार, चांगलं वाटतं ना आता?
हो.
मला वाटतं हे पंधराशे रुपये जे आहे हे आपल्या सगळ्यांना सक्षम करण्यासाठी, आपल्या मुलांना चांगल्या शाळेत त्यांची फीज असेल, त्याचबरोबर दवा असेल, त्याचबरोबर आपल्या घरचा खर्च असेल थोडाफार, या सगळ्या गोष्टी ज्या त्या योजनेच्या माध्यमाने होतात. म्हणून आज इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण ही योजना राबवली. आजपर्यंत मला वाटतं एक कोटी साठ लाख महिलांना याचा लाभ मिळाला आणि भविष्यामध्ये पुढच्या दहा दिवसानंतर अडीच कोटी महिलांना अडीच महिलांना आवाज येतो?
हो, येतोय.
हॅलो,
बोला साहेब, आवाज येतोय.
भविष्यामध्ये आपण देखील त्यांचे हात जे आहे ते बळकट केले पाहिजे, त्यांच्या बरोबर जे आहे ते आपण उभं राहिलं पाहिजे. उभं राहणार ना सगळे? कारण की आता जर तुम्ही हात बळकट केले तर भविष्यामध्ये ही जी हा जो निधी आहे आपल्याला मिळालेला, हा निधी जो आहे तो भविष्यामध्ये अजून वाढेल, अजून आपण सक्षम, कोणी आपला स्वतःचा धंदा सुरू करतं, कोण शेतीमध्ये पैसे टाकतं, कोण छोटा मोठा जे आहे ते व्यवसाय सुरू करतं आपल्या घरामध्ये. तर हे जे आहे हे महिला कशा सक्षम होतील त्याच्यासाठी महिलांना एकतर लाडकी बहीण, त्याचबरोबर आपण घरामध्ये मुलगी जन्माला आली की तिला पाच हजार रुपये तिच्या अकाउंटमध्ये जातात, ती अठरा वर्ष होईपर्यंत एक लाख रुपये जमा होतात. त्याचबरोबर महिलांना एस टी मध्ये अर्ध भाडं, ज्येष्ठ नागरिकांना पूर्णपणे मोफत, तर अशा सगळ्या योजना ज्या आहेत त्या आपण केल्यात. आज अं, शेतकरी देखील इकडे उपस्थित आहेत ना आमच्याजी, त्यांनी लाभ घेतला की नाही साडेसात एच पीचा?
हो आहेत. घेतला आहे सर, घेतला.
साडेसात एच पी, हा साडेसात एच पी पर्यंत पूर्णपणे मोफत वीज बिल, हे देखील एक मोठा ऐतिहासिक निर्णय आपण घेतला.
हो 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 सर.
हे सगळे निर्णय लोकांपर्यंत आपण पोहोचवले पाहिजे, घरोघरी गेलं पाहिजे. आज आपण शिवदूत संमेलन घेतलंय तर शिवदूतांना मला सांगणं आहे की प्रत्येकाने रोज दहा घरं जी आहे ती केली पाहिजे, प्रत्येक घरोघरी आपण गेलं पाहिजे. मुख्यमंत्र्यांचा संदेश, शिवसेनेचा संदेश आणि जे काम आपण करतोय हे काम लोकांपर्यंत कसं जाईल याच्यासाठी शिवदूतांची सगळ्यात महत्वाची भूमिका इथे असेल. शिवदूत उपस्थित आहेत ना इथे?
हो आहे. आवाज द्या ना रे. हात वर करा शिवदूत, हात वर करा.
तर शिवदूतां
शिवदूत शिवदूत
अरे सगळे तर थोडी शिवदूत आहेत, शिवदूतांनीच हात वर करा.
शिवदूत हात वर करा, शिवदूत हात वर करा लेडीज ने.
तर आज आपण सगळ्यांनी जर मेहनत केली तर भविष्यामध्ये जी निवडणूक होणार आहे त्या निवडणुकीमध्ये आपला महायुतीचा शिवसेनेचा आमदार कसा निवडून येईल याच्यासाठी आपण सगळ्यांनी जर प्रयत्न केले तर शंभर टक्के आपला आमदार जो आहे हा निवडून येईल. म्हणून आपण सगळ्यांनी कामाला लागा, प्रत्येकाने प्रत्येक घराघरापर्यंत जावा. अमित पाडवीजींचं काम हे खूप चांगलं आहे, चांगलं तळागाळातील लोकांपर्यंत ते पोहोचतायत, म्हणून इतके मोठ्या संख्येमध्ये लोक जे आहेत तिकडे उपस्थित राहिलेले आहेत. मी आमशाजींना पण खूप खूप धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो की आपण सगळ्यांनी आता पुढचे दीड महिना आपला राहिलेला आहे इलेक्शन पर्यंत, तर प्रत्येकाने दहा दहा पंधरा पंधरा घरं ही केली पाहिजे.
हम्म. हो सर.
जे वंचित राहिलेले आहेत त्यांना लाभार्थी कसं करून घेता येईल, वयोश्री योजना जी आहे ती घरापर्यंत कशी पोहोचवता येईल, याच्यासाठी आपण सगळ्यांनी कामाला लागा, एवढंच आपल्या सगळ्यांना सांगतो. मी देखील आज इथे बैठकीमध्ये आहे, पण बघा एवढ्या लांब अक्कलकुव्यामध्ये देखील इंटरनेटच्या माध्यमाने आपण पोहोचू शकतो.
स स सर
म्हणजे इथे बसून मी आपल्या सगळ्यांना पाहू शकतो आणि आपण सगळे देखील मला पाहू शकता.
हो सर.
आणि प्रत्यक्ष तिथे यायला जमलं नाही, पण याच्या अगोदर मी आमशाजी येऊन गेलो, तिकडच्या लोकांना माहिती आहे की पहिल्यांदा कुठला खासदार जे आहे शिवसेनेचा हा तिथे अक्कलकुव्यामध्ये पोहोचला.
हो सर. हो सर. हो सर.
आता दुसऱ्यांदा तुमच्या समोर जे आहे इंटरनेटच्या माध्यमाने मी पोहोचतोय. तर आपण असंच भेटत राहू.
सर हे हे फक्त हे एक एक गट एक गटाची हे मीटिंग आहे, फक्त एक गटाचे लोक आहे सर. हे
हा हा
फक्त जिल्हा पर जिल्हा परिषदच्या एक गटाचे लोक आहे सर्व सर, फक्त एक एक गटामधून आहे.
हो ना,
हा सातवा सातवा गट आहे आमच्या प्रत्येक गटामध्ये, पण पहिली वेळा ऑनलाईनमध्ये जोडले. परवा सुद्धा आपला दाब मध्ये मीटिंग झाली, ते ग त्या मोलगी गटात मीटिंग झाली होती सर. आणि हा आज मीटिंग आहे, कारण तिथे इंटरनेट नाही आहे म्हणून आज आपण इथे इंटरनेट जुडलं आहे. म्हणून साहेब तुम्ही आले म्हणून तुमचा आम्ही खूप खूप अभिनंदन करतो. का आम्हाला आमचा
शिंदे साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ है.
शिंदे साहेब आगे बढ़ो.
दुसरी दुसरी सर दुसरी मीटिंग आहे पूर्ण शिवदूतांच्या आम्ही तालुकाच्या ठिकाणी आम्ही एक अरेंज करणार आहे, त्या दिवशी सुद्धा तुम्ही उपलब्ध व्हा, हेच माझी विनंती आहे सर.
शंभर टक्के येतो येतो नक्की, तुम्ही काम करत राहा, आम्ही येतो आणि आम्ही
हो सर. सर तुम्ही तुम्ही जेवढ्या सूचना दिल्या आहे तेवढ्या सर्व पदाधिकाऱ्यांना आम्ही बोललो आहे आणि सर्व तुमच्या आदेशच्या पालन सर्व शिवसैनिक करतील. इथे या मोरांबा गटामधून आपण आवाज दिला होता का आमचा लाडके नेता श्रीकांत शिंदे साहेब येणार आहे आणि म्हणून तुमचं स्वागत करण्यासाठी सर्व शिवदूते आणि महिला सुद्धा इथे उपस्थित राहिले आहे. म्हणून तुमचं खूप खूप अभिनंदन करतो साहेब.
दादा, तुमचं खूप खूप धन्यवाद आणि शुभेच्छा सगळ्यांना.
धन्यवाद साहेब.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.